नमस्कार, आज मी बीटाचा हलवा करून दाखवते आहे. बीटाचा हलवा करण्याची कल्पना, आयडिया मला माझी मैत्रीण अश्विनी वाळिंबे हिनं सुचवली होती. इथं मी दोन बीटाचे कंद घेतले, ते स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेते आहे आणि त्याचा किस तयार करून घेते आहे. अशा प्रकारे आपला लाल बुंद असा बीटाचा किस तयार झाला आहे. गॅस चालू केला आहे, कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि काजू बदाम पिस्ता याचे काप मी तळून घेते आहे. थोडासा रंग बदलल्यावर मी हे काप काढून घेते आहे आणि उरलेल्या तुपामध्ये बीटाचा किस घालते आहे आणि तो परतून घेते आहे. इथं बीटाचा किस परतून घ्यायचा आहे आणि तो शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यावर एक मिनिट झाकण ठेवायचं आहे. एक मिनिट झालेलं आहे. आता मी झाकण काढून बघते आहे. अजूनही बीटाचा किस म्हणावा तसा शिजलेला नाही आहे, म्हणून मी परत एकदा झाकण ठेवते आहे. आता मात्र आपला बीटाचा किस छान शिजलेला आहे, वाफा येत आहेत. याच्यामध्ये मी अर्धं भांडं दूध घालते आहे. इथे मी थोडासा खवा वापरणार आहे. तुम्ही खवा वापरायचा नसेल तर मिल्क मेड किंवा मिल्क पावडर घालू शकता किंवा पूर्ण दुधामध्ये बीटाचा किस शिजवून घेऊ शकता. तीन चमचे खवा मी इथं घालते आहे. खवा आणि बीटाचा किस एकत्र करून घेते आहे. बीट चवीला गोडसरच असतं, त्यामुळं साखर कमी लागणार आहे. मी इथं अर्धी वाटी साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ह्या हलव्याची चव वाढवण्यासाठी आणि स्वाद वाढवण्यासाठी एक चमचा वेलची पूड आणखीन तळलेले ड्रायफ्रूट्स मी घालते आहे. आता इथं साखर विरघळल्यामुळं मुरल्यामुळं आपला हलवा पातळ झाला आहे. तो झाकण ठेवून आणि मध्ये मध्ये परतून घेऊन आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला स्वादिष्ट, पौष्टिक, चविष्ट असा बीटाचा हलवा तयार झालेला आहे. तो मी ड्रायफ्रूट्स घालून सजवून घेते आहे. बीट हे आपल्या शरीराला अत्यंत उपयुक्त आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रतिक्रिया कळवा आणि आमचा चॅनल बघत राहा. धन्यवाद.